हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आपण झटपट अशी 10 मिनिटात होणारी सुकी वालाची शेंगाची भाजी टिफिनसाठी अगदी परफेक्ट आहे अशी ही भाजी बनवून दाखवणार आहे. तर पाहू शकता आपली भाजी कशी जबरदस्त अशी दिसत आहे, दिसली कीच खावीशी वाटते की नाही. मग चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. तर इथे पाहू शकता मी पाव किलो इतक्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि एकदम ताज्या ताज्या आहेत आणि लगेच मी मोडून देखील घेतलेल्या आहेत. त्या मोडण्याचा व्हिडिओ आहे तो माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्याच्यामुळं माझा व्हिडिओ पूर्ण पाहायला अजिबात विसरू नका. तर इथे पाहू शकता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढई गॅसवर ठेवली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल देखील घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये मी मोहरी, जिरे, सर्व मसाले म्हणजे सुके मसाले टाकून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मस्त असे मोहरी, जिरे अशी तडतडली की त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि बारीक चिरलेला कांदा देखील घालणार आहे. इथे पाहू शकता बारीक चिरलेला कांदा देखील घातलेला आहे. आणि सुकी वालाची शेंगा ही महाराष्ट्रातील घराघरात बनणारी साधे आणि अतिशय चविष्ट व पौष्टिक अशी ही पारंपरिक भाजी आहे. ग्रामीण भागात तर हिला विशेष विशेष म्हणजे विशेष रोजच केली जाते आणि आवडीने देखील खाल्ली जाते. वालाच्या शेंगा <clears throat> याची चव एकदमच भारी लागते. सुगंध किंवा साध्या फोडणीमध्ये अप्रतिमच अशी लागते. इथे पाहू शकता आणि कांदा देखील आपला ब्राऊन कलरवर परतलेला आहे. याच्यामध्ये मी थोडीशी हळद देखील टाकून घेतलेली आहे आणि आता टोमॅटो देखील, एक छोटासा टोमॅटो देखील बारीक आकारामध्ये कापून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि टोमॅटो मस्त परतला की ही जी वालाची शेंगा आपण म्हणजे मी मोडून घेतलेल्या आहेत त्या धुवून देखील घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता देखील घातलेला आहे, पाहू शकता. कढीपत्ता तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही घातला तरी चालतं. आणि इथे पाहू शकता मला तर खूपच आवडते वालाची शेंग, त्याच्यामुळे मी वालाची शेंग आठवड्यातून 1 ते 2 ते 3 वेळेस एवढ्या वेळेस करत असते. आणि इथे पाहू शकता मी लगेच मोडून घेतलेल्या वालाच्या शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. आणि हिवाळ्यात तर जास्त प्रमाणात वालाच्या शेंगा असतात, त्याच्यामुळं म्हणजे मी काही विकत आणत नाही, आमच्या पाठीमागं झाड लावलेलं आहे मी, त्याच्यामुळे मी झाडाच्याच ताज्या ताज्या शेंगा घेतलेल्या आहेत. आणि हिवाळ्यात तर वालाच्या शेंगाची भाजी म्हणजे वालाच्या शेंगा आहेत ना खूप खूप प्रमाणात भेटतात, म्हणजे सगळ्यांच्याच घरी असतात किंवा विकायला बाजारात देखील असतात भरपूर प्रमाणामध्ये. अनेक कुटुंबामध्ये ही भाजी भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा वरण भातासोबत आवडीने खाल्ली जाते. काही ठिकाणी सणासुदीला किंवा खास जेवणातही हिचा समावेश असतो. साध्या मसाल्यात तयार होणारी ही भाजी घरगुती चवीचे म्हणजे चव अप्रतिम अशी ही लागते. आणि ह्या भाजीमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर भरपूर प्रमाणामध्ये असते, लोह आयरन देखील असते, कॅल्शियम, जीवनसत्व हे भरपूर म्हणजे प्रोटीन्स असतात ह्याच्यामध्ये.
तर ही भाजी जी आहे ना पचनासाठी चांगली, शरीराला ताकद देते. हिवाळ्यात शरीर गरम ठेवण्यास देखील मदत करते. हिवाळ्यात म्हणजे सर्वांनीच भाजी खाल्ली पाहिजे. तर इथे पाहू शकता आपल्या वालाच्या शेंगा टाकून झालेल्या आहेत आणि टाकून झाल्या की लगेच याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून असं हलवून घेतलेलं आहे. आणि सुकी भाजी असल्यामुळे यात पाणी कमीच वापरले आहे, म्हणजे वापरलंच नाही मी पाणी. सुकी भाजी आहे ना, हे भाजी वाफेवरच होते. याच्यामध्ये कांदा, लसूण, हळद, लाल तिखट आणि थोडा गोडा मसाला नाही मी घातला, म्हणजे गोडा मसाला मला आवडत देखील नाही आहे. मी घरगुतीच मसाला म्हणजे वापरत असते. तुम्ही याच्यामध्ये खोबरं देखील ॲड करू शकता, याने चव तर अप्रतिम अशी लागते. आणि शेवटी कोथिंबीर टाकल्याने ना खूप म्हणजे खूपच चव एकच नंबर अशी ही चव लागते. म्हणजे मला खोबरं आणि गोडा मसाला आवडत नाही म्हणून मी नाही टाकलेले इथे. आणि पाहू शकता म्हणजे 5 मिनिटानंतर आपली भाजी तयारच होत आलेली आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट देखील टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट मी अगोदरच 2-3 दिवसाचा बनवून ठेवते, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये नाही दाखवला बनवताना, तो डायरेक्टली शेंगदाण्याचा कूट टाकतानाच दाखवलेला आहे. आणि माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर कोणती रेसिपीज पाहिजे असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा, मी ते बनवून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आणि इथे पाहू शकता आपली शेंग देखील शिजतच आलेली आहे. आणि इथे पाहू शकता मी आपला शेंगदाण्याचा कूट देखील टाकून घेतलेला आहे आणि थोडासा जाडसरच ठेवायचा आहे शेंगदाण्याचा कूट, बारीक नाही करायचा. बारीक केला तर आपल्या शेंगाला चव लागत नाही, थोडासाच मोठा मोठा मोठाच ठेवायचा आहे. आणि ही म्हणजे नवीन शिकणाऱ्यासाठी तर अतिशय सोपी आणि साधी पद्धत आहे. कमी मसाल्यात, कमी साहित्यात आणि एकदम झटपट अशी कमीत कमी वेळात अशी ही तयार होणारी ही भाजी आहे. भाजी म्हणजेच वालाच्या शेंगाची भाजी मला तर खूपच आवडते, माझ्या मुलीला देखील आवडते, म्हणजे आमच्या घरात फॅमिलीला सर्वांनाच आवडते. त्यामुळे तुम्ही देखील एकदा नक्कीच ट्राय करून पहा. एक नंबर अशी माझ्या पद्धतीने जर भाजी बनवली तर एक नंबर चवीला अशी लागते. एकदा जर खाल्ली तर म्हणजे सारखी सारखी बनवून खाल अशी ही भाजी बनते. तर 5 मिनिटानंतर म्हणजे 5 मिनिटानंतर आपली भाजी तयारच होत आलेली आहे. आणि लगेच ह्याच्यामध्ये मी सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे. कोथिंबीर देखील एकदम ताजी ताजी आहे, त्याच्यामुळे सर्वच ताजं आहे, त्याच्यामुळे भाजी तर एकच नंबर झालेली होती खाण्यासाठी. म्हणजे एवढी सुंदर अशी ही भाजी लागते. सुकी वालाच्या शेंगाची भाजी जास्त मसालेदार नसते, पण तिची जी चव असते ना ती एकदम नैसर्गिक पद्धतीची असते आणि स्वादिष्ट असते. तिची म्हणजे घरगुती जेवणाची आठवण करून देणारी ही भाजी पौष्टिक आणि पोटभरीची असते. असते की नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि सर्वात शेवटी मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि किचन किंग मसाला. मी एवढेच मसाले टाकते, बाकी काहीही टाकत नाही आहे, कारण मला दुसरे कोणतेही मसाले आवडत नाहीत, एवढेच मसाले टाकते. आणि आपला काळा घरगुती मसाला आणि लाल तिखट एवढेच मी टाकते. आणि फायनली आपली म्हणजे सुकी वालाच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि लगेच घेतलेले आहे मी खाण्यासाठी. तर पाहू शकता कशी दिसत आहे आपल्या वालाच्या शेंगाची भाजी. एकदम म्हणजे एकदम गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एकदमच एकदमच म्हणजे एकदमच खूप म्हणजे खूपच छान अशी ही भाजी लागते. तर इथे फायनली आपली भाजी तयारच झालेली आहे. आणि कोणाकोणाला खायला आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तर बाय बाय.